तर सर्वांना नमस्कार, मी सविता पाटील आणि स्वागत आहे तुमचं Savi's lifestyleच्या व्लॉगमध्ये. तर आज आहे दुसरा श्रावण सोमवार. तुम्हा सर्वांना दुसऱ्या श्रावण सोमवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज सोमवार आहे तरीसुद्धा आमची लाडूबाई आहे घरात, कारण तब्येत थोडी बरी नसल्यामुळे मॅडमांनी आमच्या सुट्टी घेतलेली आहे. आणि इथं असं सर्व पसारा लावून बसलेले आहेत मॅडम. आता खेळण्यांचा पसारा लावून झालेला आहे, आता ती पझल पसरून बसलेली आहे. तर दोन तीन दिवसापूर्वी मी माझ्या मीशो प्रोडक्टचा व्लॉग अपलोड केलेला होता, त्याला बऱ्यापैकी प्रतिसाद तुम्ही सर्वांनी दिलेला आहे. पण फक्त व्हिडिओ बघू नका, प्लीज चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. शांभवीची शुक्रवारी सिंगिंग कॉम्पिटिशन होती आणि शनिवारी दुसऱ्या क्लासेसची सुद्धा सिंगिंग कॉम्पिटिशन असल्यामुळे तिला सुट्टी होती. मग काय शनिवार रविवार दोन दिवस तिला सुट्टी होतीच आणि मिस्टरांचं सुद्धा चंदगडला काम होतं. मग आम्ही माझ्या माहेरी म्हणजे गावी जंगमटीला जाऊन आलेलो आहे. कोल्हापूरमध्ये चंदगडमध्ये जंगमटीला आम्ही जाऊन आलेलो आहे. त्याचासुद्धा मी हा छोटासा व्लॉग टाकते. चला तर मग हा सुद्धा व्लॉग नक्की बघा. माझ्या चॅनलला लाईक शेअर करायला सुद्धा विसरू नका. तर फक्त व्हिडिओज बघू नका, माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. चला तर मग हा छोटासा व्लॉग कसा वाटतो तुम्हाला कमेंट्समध्ये सुद्धा मला नक्की कळवा.
तर गावी जायचं होतं म्हणून आम्ही सगळेच लवकर उठलेलो. मिस्टरांनासुद्धा लवकर पोचायचं होतं. मग लवकर उठलेलो. आदल्या दिवशीच मी आप्पे बनवलेले होते, त्याच्यातलंच थोडंसं पीठ शिल्लक मी ठेवलेलं होतं फ्रीजमध्ये, त्याचेच आता डोसे बनवते, म्हणजे नाश्त्यासाठी आम्ही डोसेच खाणार होतो. मग काय चिऊताईसाठी एक छोटासा डोसा बनवला आणि तिला दिला आणि मग आम्ही आमच्यासाठी एक दोन तीन डोसे झाले उरलेले पिठाचे, ते मी बनवले. तर असं तुम्हीसुद्धा करता का, एक दोन दिवसाच्या नाश्त्याची सोय एकाच दिवशी करून ठेवता का? असं पीठ थोडंसं शिल्लक राहिलं की दुसऱ्या दिवशीची सुद्धा सोय होते नाही का. त्याच्यानंतर मग साईडच्या शेजारच्या ताईंनीसुद्धा आम्हाला डोसे, त्यांनीसुद्धा डोसे बनवलेले, तर आम्हाला पण एक दोन तीन डोसे बटाटे आणि चटणीसुद्धा दिलेली. मग मीसुद्धा डोसा आणि चटणी बनवलेली, शांभवीनं आणि मीसुद्धा छान डोसे खाल्ले. पाहू शकताय व्हिडिओ काढते म्हटल्यानंतर आमच्या लाडूबाईची नौटंकी लगेच चालू होते. तर अशा प्रकारे आम्ही दोघींनी नाश्ता केला. मिस्टर त्यांचं काहीतरी कामाचं आवरत होते. मग असे दोघी जणींनी मिळून थोडाफार नाश्ता केलेला. मग मिस्टरसुद्धा आवरून आले आणि मग आम्ही तिघांनी नाश्ता केला. लाडूबाई तर काही व्यवस्थित खातच नाही, अशी तिची सतत पळापळ चालू असते. सगळं आवरलं आणि मग जायला निघालो. मग काय निघताना आमची लाडूबाई जाम खुश असते.
कुठं चाललीस आहे ग?
बाहेर जायचं म्हटलं की तिचा आनंदाचा पारावार अजिबात उरत नाही.
कुठं चाललीस आहे?
आणि पाहू शकता ही बडबड अशी सतत चालू असते.
कुठं चाललीस आहे?
तर जंगमटीला शिवण्या म्हणून तिची मैत्रीण आहे, तिच्याकडे तिला जायचं होतं, त्याच्यासाठीच ती आतुर होती.
कुठं चाललीस आहे बोल की. कुठल्या चिवच्या?
तर ही तिची अशी उत्तरं चालू होती मी काही प्रश्न विचारले की.
शिवण्या दिदीच्या घरात किती दिवस राहून येणार? दोन. चला
तर अशा प्रकारे आम्ही आवरून निघालो. मिस्टरांनी आम्हाला चंदगड स्टँडपर्यंत टू व्हीलरनं सोडलं.
उद्या परत येणार आहेस?
त्याच्यानंतर ते आपल्या कामाला निघून गेले. स्टँडवरती पोचल्या पोचल्या एस टी मिळाली. मग काही व्हिडिओ काढायला वेळ भेटला नाही, तरी पण हा छोटासा व्हिडिओ काढला चंदगड बस स्टँडमधला. आणि हे एस टीत बसल्यानंतर हिचं हे असे नौटंकी चालू होती. मग काय पाटणे फाट्यावरती एक अर्ध्या तासात पोचलो आम्ही. तिथून आम्हाला जायचं होतं घरी, पप्पा न्यायला येणार होते.
ए खाली उतर, खाली उतर.
मग तिथं काय, तिथंसुद्धा मॅडमांच्या आमच्या वर खालती चढ उतर चालूच होती. आणि थोड्याच वेळात मग आम्ही आमच्या गावी जायला निघालो. आणि काय पावसामुळे सगळीकडं अगदी छान हिरवंगार वातावरण आहे. तर एक दहा मिनटं लागतात आमच्या गावाकडे जायला. तर अशा प्रकारे आम्ही निघालो आणि मग काय, हे आहे आमचं गाव. तर गावाच्या एंट्रन्सलाच ही अशी नवीनच कमान बांधलेली आहे. तिथं लिहिलेलं आहे जंगमहट्टी ग्रामस्थ आपलं सहर्ष स्वागत करीत आहोत. तर इथं छोटासाच व्हिडिओ काढला, सारखं सारखं काही व्हिडिओ काढणं शक्य नव्हतं. मग काय डायरेक्ट हा हे आलं आमचं घर. मग घरी गेलो, मॅडम तर खुश होत्या. मैत्रिणी कोण कोण दिसत आहेत हे बघायचं काम चालू होतं. मग काय घरी गेलो, घरी गेल्यानंतर काय व्हिडिओ काढणं शक्य झालं नाही. हे थोडंफार आम्ही एंट्री करतानाचा व्हिडिओ मी काढलेला होता. मग काय रात्रीचं जेवण, माहेरी जा नाही तर सासरी असा स्वयंपाकाला काही सुट्टी नसते आपल्याला. तर मग आय आईच्या इथंसुद्धा मी आळूची आमटी केलेली होती. मला आळूची आमटी खूप आवडते, म्हणजेच आमच्या इकडं आळूचं फतफतं म्हणतात. तर काळे वाटाणे आणि शेंगदाणे वगैरे टाकून ही आळूची आमटी मी छान अशी झणझणीत बनवलेली होती. मला तर ही आमटी खूप आवडते. मग काही इकडं आमच्या गावी जंगमटीला चूलसुद्धा आहे. तर बऱ्यापैकी आई स्वयंपाक चुलीवरच करते. जर काही गडबड असेल तर मग गॅसवरती जेवण चालू असतं. तर इथं भात शिजायला ठेवलेला आहे चुलीवर. आणि काय गावी आल्यावर मग काय लाडूबाई निघाली तिच्या मैत्रिणीकडे खेळायला. मग ती तिकडं खेळत होती, इकडं स्वयंपाकसुद्धा आमचा चालू होता. थोड्या वेळानं खेळून आली आई, मग इकडं भाकरी करत होती. आणि आळूचं फतफतं तर बनवलेलंच होतं. म्हटलं आज पालक भजी बनवूया, बरेच दिवस झाले खाऊन, पालकसुद्धा होतं घरी. मग ही अशी गरम गरम पालक भजी काढायचं चालू होतं आणि इकडं या बापलेकीचं गरम गरम भजी फस्त करायचं काम चालू होतं. आई तर भाकरी करत होती गरम गरम. चुलीवरच्या भाकरीची चव एक नंबरच असते. गॅसवर कशीही भाकरी करा पण चुलीवरच्या भाकरीची चव अजिबात गॅसवर बनवलेल्या भाकरीला येत नाही, नाही का. इकडे मी पालक भजी बनवली. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी नाश्त्यासाठी आमच्याकडे होता हा मसाला डोसा. तर आईनं मी यायच्या अगोदरच तांदूळ भिजत घातलेले आणि मला माझ्या हातचा तिला डोसा खायचा होता. म्हणजे कंटिन्यू दोन दिवस आम्ही नाश्त्यासाठी डोसेच खात होतो. पण इकडं गावाकडे आल्यानंतर मी मसाला डोसा बनवलेला, खूप छान झालेला. ह्याची रेसिपीसुद्धा माझ्या रेसिपीच्या चॅनलवरती आहे, नक्की बघा. त्याच्यानंतर श्रावण महिना आहे म्हटलं शांभवीला पैंजणसुद्धा बदलायचे होते, खूपच खराब झालेले तिचे पैंजण. त्याचबरोबर श्रावण महिना असल्यामुळे म्हटलं जोडवीसुद्धा चेंज करूया, तर जुनी जोडवी दिली आणि ही नवीन अर्धा तोळ्याची मी जोडवीसुद्धा घेतली. मला डिझाईन खूप आवडली, ते फुलपाखरू तर मला खूपच आवडलं, म्हणून मग म्हटलं ही डिझाईनची जोडवी घेऊया. त्याच्यानंतर शांभवीचे पैंजणसुद्धा पूर्ण खराब झालेले, मग काय तिला हे घुंगरांचेच पैंजण घेतले, वाजत नाहीत तिच्या पायात तर अजिबात जास्त दिवस पैंजण टिकत नाही, सारखं इकडून तिकडून पळत असते, त्याच्यामुळे जास्त काळ टिकतील असं हे सुद्धा पैंजण वाटत नाहीत. बघू आता किती दिवस टिकवते मॅडम.
तर हे पैंजण
पैंजण वगैरे घेतलं, दुपारचं जेवणसुद्धा केलं, त्याचे काही व्हिडिओ बनवणं शक्य झालं नाही. आणि मग काय परत गडहिंग्लजला यायला निघालो. तर येताना काही व्हिडिओ बनवणं शक्य झालं नाही. हा व्हिडिओ तर मी गडहिंग्लजमध्ये येऊनच बनवलेला आहे. त्याच्यानंतर दुपारनंतर आम्ही मग गडहिंग्लजला यायला निघालो. तर आम्ही नागनवाडी मार्गे शक्यतो जाणं टाळतो, मधल्या मार्गेच येतो, माणगाव लकीकडी मार्गे वगैरे येतो. आणि मग काय नेसरीमध्ये हे सरसेनापती प्रतापराव गुजर यांचं स्मारक आहेच. तर आम्ही एक दोन वेळा गेलेलो. म्हटलं आता व्लॉगसुद्धा मी बनवते, तर हे स्मारक तुम्हाला व्लॉगमध्ये नक्कीच दाखवूया. अगदी खूप सुंदर ठिकाण आहे, सरसेनापती प्रतापराव गुजर यांचं स्मारक बनवलेलं आहे. तर तुम्हाला त्या ओळी आठवतच असतील, वेडात दौडले वीर मराठे सात. तर सरसेनापती प्रतापराव गुजर आणि त्यांचे जे सहा सहकारी होते असे मिळून ह्या सात जणांचं शौर्य आणि बलिदानाचं प्रतीक म्हणून हे स्मारक उभारलेलं आहे. अतिशय सुंदर ठिकाण आहे. गडहिंग्लजपासून एक वीस किलोमीटरच्या आसपास हे ठिकाण आहे नेसरीमध्ये. तर पाहू शकताय अगदी छान असं वातावरण आहे आणि त्यांनी अगदी स्वच्छ असं ठेवलेलं आहे ठिकाण. तर एका साईडला महाराजांची मूर्ती आहे सिंहासनारूढ आणि एका साईडला हे स्मारक आहे.
हे बघ पिल्लू.
त्याच्या अपोजिट साईडला एक छोटंसं शिवमंदिरसुद्धा आहे. तर गेल्याबरोबर उजव्या साईडला हे स्मारक उभारलेलं आहे. तर एक थोड्या पायऱ्या चढून गेल्यानंतर असा व्हरांडा लागतो. आजूबाजूला तर छान पावसामुळे हिरवळ पसरलेली आहे, पाहू शकताय. आणि दुपारच्या वेळेला तर शक्यतो कोण नसतंच मला वाटतं. आम्ही एक दोन वेळा इथे येऊन गेलोय, आता ही तिसरी वेळ आहे. तर इथं वरती महाराजांची प्रतिमा लावलेली आहे आणि आतमध्ये हे स्मारक उभारलेलं आहे. तर हे अशा प्रकारचं स्मारक त्यांनी उभारलेलं आहे. तर सात तलवारी लावलेल्या आहेत, कारण सात जणांनी आपलं बलिदान दिलेलं होतं या खिंड पावनखिंडीमध्ये. तर त्यांच्या ह्या सात तलवारी अशा प्रकारे इथं उभारलेल्या आहेत. तर तुम्ही हे ठिकाण पाहिलेलं आहे का मला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि पाहिलेलं नसेल तर एकदा अवश्य भेट द्या. तर हे स्मारकाला आम्ही नमस्कार केला. लाडूबाईला तर अतिउत्सुकता असेल असते काहीतरी नवीन बघायचं असेल तर तिनंसुद्धा छान असा नमस्कार केला आणि मागे मागे होऊन ती परत आतमधलं स्मारक दिसतं का ते पाहत होती.
केले नमस्कार.
मग काय परत एकदा स्मारक बघितलं आणि मग पुढं जायला निघालो. आणि काय लाडूबाईचं इथं वाकून वाकून बघायचं काम चालू होतं. त्याच्यानंतर पायऱ्या उतरून गेल्यानंतर उजव्या बाजूलाच हे शिवमंदिर आहे. त्याच्या बाजूलाच हे जे स्मारक आहे ते कधी बांधलेलं आहे ते वगैरे माहिती लिहिलेली आहे. शरद पवारांच्या हस्ते उद्घाटन झालेलं मला वाटतं दोन हजार नऊला बांधलेलं आहे. त्याच्यानंतर इथं एक छोटंसं छान असं शिवमंदिरसुद्धा त्यांनी उभारलेलं आहे. तर आतमध्ये मी थोडासा कॅमेरा घेते. तिथं अशा प्रकारे महादेवाची पिंडी आहे आणि बाजूलाच एक छोटीशी गणपतीची मूर्तीसुद्धा आहे. तिथंसुद्धा आम्ही नमस्कार नमस्कार केला आणि मग खाली निघालो. मंदिराच्या बाहेरच नंदीसुद्धा बसवलेला आहे.
त्याच्यानंतर पुढं गेल्यानंतर स्मारकाच्या अगदी समोर हा उंच असा स्तंभ उभारलेला आहे. या स्तंभावरती प्रतापराव गुजर जेव्हा सरसेनापती होते तेव्हा त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी ज्या लढाया वगैरे जिंकलेल्या आहेत त्याचं वर्णन या स्तंभावरती केले गेलेलं आहे. आणि आणि नेसरी पावनखिंडीमध्ये बेहलोल खानासोबत लढताना त्यांना जे बलिदान प्राप्त झालं त्याचंसुद्धा वर्णन या स्तंभावरती आहे. तर त्यांच्या कारकिर्दीची बऱ्यापैकी माहिती या स्तंभावरती वर्णन केलेली आहे. तर हा स्तंभ झाल्यानंतर पुढच्याच बाजूला महाराजांची सिंहासनारूढ भव्य अशी मूर्ती आहे. वीस बावीस फुटाची असेल. तर इथं थोडंसं अंतर सोडून पुढच्याच बाजूला महाराजांची सिंहासनारूढ मूर्तीसुद्धा आहे. तर लाडूबाई पुढं पुढं गेली, पण मूर्ती जिथं आहे मला वाटतं तिथंच मधमाशांनी पोळंसुद्धा बनवलेलं होतं आणि भरपूर मधमाशांच्या माशा होत्या. त्याच्यामुळे आम्ही जास्त काही इथलं शूट केलं नाही, पण सुंदर अशी महाराजांची सिंहासनारूढ मूर्ती इथं आहे. तर महाराजांनासुद्धा आम्ही नमस्कार केला आणि मधमाशा भरपूरच होत्या तिथं. व्हिडिओमध्ये पण थोड्याफार तुम्हाला दिसत असतील. तर चावतील वगैरे म्हणून आम्ही पटकन तिथून मागे झालो. मला वाटतं मधमाशांनी महाराजांच्या मूर्तीच्या मागेच पोळं वगैरे बांधलेलं असणार आणि तिथं भरपूर मधमाशा होत्या. तर अशा प्रकारे ही महाराजांची मूर्ती इथं आहे. त्याच्यानंतर आम्ही ही मूर्तीला नमस्कार केला आणि मग परत जायला निघालो. मग काय परत जातानाच आमच्या मॅडमांना करायचं होतं फोटोशूट. मग हे असे त्यांचे फोटोसुद्धा छान असे क्लिक केले एक दोन चार आणि मग जायला निघालो आम्ही परत गडहिंग्लजला. मग काय जाता जाता म्हटलं तुम्हाला थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये या पूर्ण स्मारकाचं थोडंसं व्हिडिओ दाखवावा. पाहू शकता अगदी सुरेख असा आहे, नक्की भेट द्या. तर हा छोटासा माझा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. आता आम्ही निघालेलो आहे घरी. चला तर मग हा व्लॉग कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की कळवा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. आपण पुन्हा भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.